हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आज आपण भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक वीस आणि एकवीस मध्ये सर्वोच्चतेचे अनावरण त्रिगुण गैरसमजांपासून भक्तिपूर्ण अनुभूतीपर्यंत माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिः भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक वीस आणि एकवीस. स एष भगवान लिंगैः
स एष भगवान् लिंगैः
त्रिभिः एतैः अधोक्षजः
त्रिभिः एतैः अधोक्षजः
सुअलक्षित गतिः ब्रह्मन्
सुअलक्षितः गतिः ब्रह्मन्
सर्वेषां मम चेश्वरः
सर्वेषां मम च ईश्वरः.
कालं कर्म स्वभावचं
कालं कर्म स्वभावं च
माया ईशः मायया स्वया
माया ईश मायया स्वया.
आत्मन यदृच्छया प्राप्तं
आत्मन् यदृच्छया प्राप्तं
विबुभूषुः उपाददे.
विबुभूषुः उपाददे.
स एष भगवान लिंगैः त्रिभिः एतैः अधोक्षजः सुलक्षितगतिः ब्रह्मन् सर्वेषां मम चेश्वरः कालं कर्म स्वभावं च माया ईशः मायया स्वया आत्मं यदृच्छया प्राप्तं विबुभूषुः उपाददे. भाषांतर. हे ब्राह्मण श्रेष्ठ नारदा, वर उल्लेखलेल्या त्रिगुणांमुळे परमद्रष्टा दिव्यरूपी भगवंत जीवांच्या भौतिक इंद्रियाच्या जाणीवेपलीकडे आहेत, परंतु ते माझ्यासहित प्रत्येकांचे नियंत्रक आहेत. सर्व शक्तींचे नियंत्रक भगवंत अशा रीतीने आपल्या शक्तीद्वारे शाश्वत काळ, सर्व जीवांचे दैव आणि ज्यासाठी जीव निर्माण झालाय तो त्यांचा विशिष्ट स्वभाव निर्माण करतात व पुन्हा त्यांना स्वतंत्रपणे विलीनही करतात. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनाशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. अं, स्कंद दुसरा अध्याय पाच श्लोक क्रमांक वीस आणि एकवीस आपण बघण्याचा प्रयत्न करत आहोत. अं विसाव्या श्लोकात ब्रह्माजी नारदांना सांगतात की अगोदर म्हणजे अं एकोणावीस श्लोकापर्यंत जे त्रिगुणांचं वर्णन करण्यात आलेले, त्या त्रिगुणांमुळे जे परमद्रष्टा म्हणजे भगवंत, दिव्यरूपी भगवंत हे जीवांच्या भौतिक इंद्रियांच्या जाणीवे पलीकडे आहे. म्हणजे आपण जे सामान्य लोक आहोत, जीव आहोत, ते आपण त्यांना बघू नाही शकत या डोळ्यांनी. आणि ते ब्रह्मासहित प्रत्येकाचे नियंत्रक सुद्धा आहेत. अन असे हे सर्व शक्तींचे नियंत्रक भगवंत काय करतात, आपल्या शक्तीद्वारे शाश्वत काळ आणि जीवांचे नसीब किंवा दैव ज्याला आपण म्हणतो ते, आणि त्यासाठी निर्माण झाले आहेत तो विशिष्ट त्यांचा स्वभाव. म्हणजे ज्या कारणांमुळे जीव अं प्रगट होतात ते त्यांना जी योनी किंवा जे शरीर प्राप्त होतं ते त्यांच्या स्वभावानुसार होतो. म्हणजे तो स्वभाव हे कोण निर्माण करतं, भगवंत निर्माण करतात. आणि परत काय करतात ते त्यांच्या मनाला येईल त्याप्रमाणे ते विलीनही करून घेतात. स्वतंत्र स्वतंत्र आहेत त्यांना कुणाची परवानगी घेण्याची किंवा कुणाला सांगण्याची गरज पडत नाही. ते आपल्या स्वतःच्या आनंदाप्रित्यर्थ भौतिक सृष्टीची निर्मिती करतात आणि त्यांचं संहारही करतात. असं या दोन श्लोकांमध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. दंडवत प्रणाम माताजी. तर आपण इथे पाहतोय की ब्रह्माजी जे आहेत ते नारद मुनींना अनेक गोष्टी समजवत आहेत आणि सुरुवात कुठनं करतायत की कसे भगवान जे आहेत ते इंद्रियांच्या पलीकडे आहेत.
हरे कृष्ण.
आणि इथेच सुरुवातीला ते निर्गुणवाद्यांच्या मर्यादा आपल्याला समजवतात. निर्गुणवादी जे आहेत ते त्रिगुणांनी अर्थात तीन गुणांनी आच्छादित असतात, त्यामुळे त्यांना भगवान श्रीकृष्णांचे सगुण रूप समजत नाही. स्वतः कृष्ण भगवंतांनी भगवद्गीतेत सातव्या अध्यायातील चोवीस आणि पंचवीसाव्या श्लोकामध्ये स्पष्ट सांगितलंय की जे ब्रह्मज्योतीला अंतिम सत्य मानतात ते अल्पबुद्धी असतात आणि हे भ्रम योगमायामुळे निर्माण होतात आणि ते केवळ शरणागतीद्वारे दूर होऊ शकतात. तर आजचं गृहकार्य गृहकार्य काय की आज आपल्याला सातव्या अध्यायातील चोवीस आणि पंचवीसावा श्लोक जो आहे भगवद्गीतेतला तो त्याच्या तात्पर्य असं वाचायचं. तेथे प्रभुपादजी आपल्याला खूप महत्त्वपूर्ण गोष्ट समजवतात की योगमायेमुळे भ्रम निर्माण होतो आणि एक प्रकारचा पडदा पडतो आणि म्हणून भगवंत पाहायला मिळत नाही. जसं आपण एखाद्या नाटक पाहायला जर गेलो तर आपण पाहतो की स्टेज असतं, पण स्टेजवर एक पडदा असतो आणि पडद्याच्या मागे जे आहे कलाकार काय करताय ते कधी कळतच नाही. शो सुरू होत आणि जसा पडदा हटतो तसं नाटक सुरू होतं, तसं सत्य काय आहे पडद्यामागचं ते जाणवायला सुरुवात होते. तसंच योगमायामुळे आपल्या समोर हा जो पडदा आलेला आहे तो जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत आपल्याला भगवान समजू शकत नाही. तसं नाट्य नाट्यगृहामधील पडदा उठवण्यासाठी आपल्याकडे दोरी असते, तसंच आपल्या नजरेसमोरील हा जो पडदा आहे तो दूर करायचा असेल तर त्यासाठी दोरी म्हणजे शरणागती. आणि म्हणून ब्रह्माजी सांगतात की भक्तांनाच केवळ साक्षात्कार होतो. शुद्ध भक्त प्रेमपूर्वक सेवेत लीन होतात आणि भगवानांच्या सच्चिदानंद रूपाचे दर्शन करतात. यामुनाचार्य सांगतात की जे रज व तम गुणांनी ग्रस्त आहेत त्यांना प्रभू समजतच नाही. आणि म्हणून शुद्ध प्रेमपूर्वक सेवा आणि भक्ती हे खूप महत्वाचं आहे. परंतु तरी सुद्धा खरी समज जर हवी असेल तर त्यासाठी कृपा आवश्यक आहे. कृपेशिवाय समज नाही. ब्रह्मसंहिता भागवतम सांगतात की वेदांताचा अभ्यास करूनही प्रभू समजत नाहीत, तर कृपेनेच ते समजतात. शंकराचार्यांनी स्वतः कबूल केलंय की कृष्णच परमेश्वर आहेत, परंतु आजचे अनुयायी त्यांचेही शब्द मानत नाही.
कृष्ण कोणी सामान्य जीव नाहीये. काही जण कृष्णाला फक्त देवकी वसुदेवांचा मुलगा समजतात. त्यांना भगवद्गीतेमध्ये भगवान स्वतः नवव्या अध्यायातील अकराव्या अध्यायात म्हणतात, अवजानांती मा मूढा, मूर्ख आहेत हो ते. आणि जे इतर देवतांची पूजा करतात ते वासनांनी अंध झालेले असतात आणि म्हणून त्यांनाही कृष्ण समजत नाही. परंतु कृष्ण भक्त मात्र कृष्णाला जाणून घेतात आणि कृष्ण लोकाला जातात, गोलोक वृंदावनला पोहोचतात. आणि भक्ती हा एकमेव मार्ग आहे. केवळ भावपूर्ण भक्ती, विशेषतः हरे कृष्ण महामंत्राच्या जपाद्वारे भगवान समजतात. वेद चर्चा, तर्क, विद्वत्ता यामुळे नव्हे तर सेवाभाव हेच मुख्य साधन आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. पुढे ब्रह्माजी नारदांना समजवतात की कसे प्रभू सृष्टीचे अधिष्ठाते आहेत आणि आपल्या सर्वांच्या सोबत असणारे साक्षी देखील. सृष्टीचं करणं आणि विनाश ह्याचा उद्देशही कृष्णच आहेत. सृष्टी आणि संहार हे भगवानांच्या इच्छेने पुन्हा पुन्हा घडतात, जेणेकरून जीव आपल्या इच्छेनुसार कर्म करू शकते. ही अनादी गतिविधी आहे, ती चालत आली आहे, चालत राहणार. ही प्रक्रिया अनादी आहे. एका सृष्टीची कालमर्यादा मर्यादा आठ दशमलव चौसष्ट अब्ज पृथ्वीची वर्ष एवढी असतात. तर सृष्टी ही प्रभूच्या शक्तीची अभिव्यक्ती आहे. जसं अग्नीच्या उष्णेतून प्रकाश आणि ताप येतो, तशीच ही सृष्टी त्यांच्या अपार शक्तीचा प्रसार आहे. प्रभू सर्वत्र असूनही स्वतः लिप्त आणि पूर्ण राहतात. आणि यासाठी आपल्याला आकाश आणि वायूचे उदाहरण मिळते पहा. भगवद्गीतेत सांगितलंय की जसं आकाश सर्व गोष्टींना धारण करतं पण त्यात गुंतत नाही, तसेच प्रभू सृष्टीला धारण करूनही स्वतंत्र राहतात. शंकराचार्य ही मान्य करतात, नारायण परह अव्यक्तात. नारायण हे अव्यक्त शक्तींपेक्षा परे आहे. आणि संहारावेळी सर्व काही प्रभूंकडे निघून जात. जसे या श्लोकात म्हटलंय की प्रलयाच्या वेळी सर्व काही कृष्णाच्या देहात विलीन होते आणि नंतर पुन्हा सृष्टीचा जेव्हा जन्म होतो तेव्हा पूर्ववत प्रकट होते. तर आवश्यकता काय आहे की आपण सर्व कर्मांना आध्यात्मिक स्वरूप देणं. जसं यज्ञ संकल्पना, सर्व कर्म जर कृष्णाच्या तृप्तीसाठी केले तर ते यज्ञ ठरतात. जसं भगवद्गीतेत चौथ्या अध्यायातील चोवीसाव्या आणि चौदाव्या अध्यायातील सत्तावीसाव्या श्लोकात सांगितलंय की यज्ञाने कर्म ब्रह्मरूप होते.
आणि भगवद्गी भक्ती हेच सर्वोत्तम यज्ञ आहे. सर्व यज्ञांचा अंतिम हेतू म्हणजे कृष्णावर प्रेम निर्माण करणे आणि अशी भक्ती ब्रह्मसाक्षात्कार होण्याचे श्रेष्ठ साधन आहे. दोन मार्ग आहेत, एक भक्तांसाठी आणि एक भोगवाद्यांसाठी. कर्मयोगी, आत्मसाक्षात्कारी हे मुक्त आत्मे जरी कर्म करत असले तरी ते कधी गुंतत नाही. जसं भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायातील सातव्या श्लोकात त्यांचं वर्णन आलंय की ते सर्वांनाच प्रिय असतात. आणि दुसरीकडे फलाभिलाषी व भ्रांत लोक, काही लोक इंद्रियांना संतुष्ट करीत राहतात आणि म्हणतात ही कृती प्रभू प्रेरित आहे. हा दंभिकपणा आहे. भगवद्गीतेत पाचव्या अध्यायातील चौदाव्या श्लोकात आपल्याला समजवलं गेलंय की आत्मा काही निर्माण करत नाही, सर्व काही गुणांद्वारे घडते. ते सगळं मायाच्या प्रभावात आहे आणि म्हणून त्यातून सुटका आवश्यक आहे. मायाच्या दोन शक्ती आहेत, आवरणात्मिका जी सत्य झाकणारी आणि प्रक्षेपात्मका जी भ्रम निर्माण करणारी आहे. तर कर्म, ज्ञान, भोग यामुळे जीव त्रिविध दुःखांमध्ये अडकतो. उपाय काय? तर भक्ती व आध्यात्मिक जीवन. गुरुच्या मार्गदर्शनाखाली भक्ती मार्ग अवलंबूनच सुटका शक्य आहे. सर्व वस्तूंना कृष्णाच्या सेवेत वापरला जायला पाहिजे आणि मग ते आध्यात्मिक होतात. आपली खरी ही जी परिस्थिती दुर्दैवी निर्माण झाली आहे ती स्वतंत्र इच्छेमुळे, आणि म्हणून स्वतंत्र इच्छा आणि जीवाचे स्वरूप समजून घेणं आवश्यक आहे. आपल्याकडे लहानशी स्वतंत्रता आहे, we have minute independence. आत्म्याला सूक्ष्म स्वतंत्र इच्छा आहे, पण तिचा दुरुपयोग केल्याने आपण मायेच्या अधीन होतो आणि तेव्हा नवीन स्वभाव निर्माण होतो, म्हणजे इंद्रिय सुखाचे जीवन. खर तर कृष्ण पक्षपाती नाही. भगवान कधीच कोणावर पक्षपात करत नाहीत. सर्वांना ते सांगतात की सर्व स्थूल कर्म सोडा आणि भक्तीचा मार्ग स्वीकारा. प्रभू केवळ साक्षी असतात, प्रेरक नाही. तर इथे ब्रह्माजी जेव्हा नारदांना हे सगळं समजवतायत तर त्यातून ते आपल्याला खऱ्या मुक्तीचा मार्ग दाखवत आहे. शंकराचार्यांचे अद्वैतवाद भ्रम निर्माण करते, परंतु कृष्ण भक्त वैदिक तत्वज्ञान सांगतं सर्व ब्रह्म म्हणजे कृष्णाचीच ऊर्जा आहे. जेव्हा हे सर्व कृष्णाच्या सेवेसाठी वापरलं जातं तेव्हा ते अपरा प्रकृतीचेही रूपांतर पराप्रकृतीत होते. म्हणून भक्तीच खरे साधन आहे मुक्तीसाठी, भगवानाचा साक्षात्कार मिळवण्यासाठी. आणि म्हणूनच जेव्हा आपण भगवत भक्तीमध्ये लीन होऊन जातो, भक्तांचा संग करतो, ग्रंथांचं पठण करतो, चार नियमांचं पालन करतो, सोळा माळा जप करतो, संकीर्तनामध्ये सहभागी होतो, विग्रहांची सेवा करतो, कृष्ण भक्त, गुरु आणि कृष्णाच्या सेवेत लीन राहतो, तेव्हा आपल्याला या अधोक्षज अर्थात आपल्या ह्या भौतिक इंद्रियांच्या पलीकडे जे कृष्ण आहे ते जाणवू लागतात, जे परम नियंत्रक आहे सर्वांचे.
जे सर्व जे शक्ती आहेत, ज्यांचे निर्माते आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना ह्या साधना मार्गावर पूर्ण अजून शाश्वत भक्तीमध्ये जाण्यासाठी वापरणं आवश्यक आहे, विश्वासाने, निश्चयाने. धन्यवाद. हरे कृष्ण.